मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत इयत्ता 10वीचा इंग्रजीचा पेपर सोडवताना घ्यायची काळजी आणि या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठीच्या काही ट्रिक्स. मित्रांनो, आता आपण पहिल्यांदाच 10वी बोर्डाच्या परीक्षेला येत्या 2-3 दिवसामध्ये सामोरे जाणार आहात आणि वर्षभर तुमची तयारी ही सुंदर झालेली आहे, अतिशय व्यवस्थित असा आपण अभ्यास केलेला आहे. परंतु मित्रांनो, केवळ नुसती तयारी करून चालणार नाही, तर आपण जेव्हा एक्झाम हॉलमध्ये असतो आणि जेव्हा आपण एक्झॅक्ट आपली ऍक्टिव्हिटी शीट सोडवत असतो तर ती सोडवताना आपल्याला काय काळजी घेणं आवश्यक आहे आणि ती कशी चांगली सोडवता येईल याकडे लक्ष देणं सुद्धा आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही जर या ऍक्टिव्हिटी शीटचं अवलोकन केलं असेल, तुम्ही आता वर्षभर ही ऍक्टिव्हिटी शीट पाहिलेलीच आहे की तिचा पॅटर्न कसा असतो, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, त्याच्यामध्ये किती सेक्शन आहेत, तर हे तुम्ही वर्षभर पाहिलेलंच आहे. मित्रांनो, तुम्हाला जसं माहित आहे की या तुमच्या ऍक्टिव्हिटी शीटमध्ये 6 सेक्शन आहेत, 6 भाग आहेत. तर त्यामधला पहिला सेक्शन जो आहे तर तो लँग्वेज स्टडीचा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला 10 गुणांसाठी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज दिल्या जातात. क्वेश्चन नंबर फर्स्ट ए आणि फर्स्ट बी हा सेक्शन फर्स्ट मध्ये लँग्वेज स्टडी अंतर्गत येतो. तर मित्रांनो, फर्स्ट ए मध्ये तुम्हाला 6 ऍक्टिव्हिटी दिलेल्या असतात वेगवेगळ्या, त्यापैकी कोणत्याही 4 सोडवायच्या असतात आणि क्वेश्चन बी मध्ये, फर्स्ट बी मध्ये 4 ऍक्टिव्हिटी दिल्या असतात आणि कोणत्याही 2 सोडवायच्या असतात. तर असा हा 10 गुणांचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, एक लक्षात असू द्या की ऍक्टिव्हिटी सोडवताना आपण ज्या आपल्याला ऑप्शनमध्ये असलेल्या ऍक्टिव्हिटी आहे तर त्याही सोडवायच्यात, कारण कदाचित एखाद्या वेळी आपण सोडवलेलं एखादं उत्तर चुकीचं जर असेल तर तेव्हा पुढच्या ऍक्टिव्हिटीचा विचार होत असतो, म्हणून आपण एकही ऍक्टिव्हिटी सोडायची नाही, कारण ही खूप कमी वेळेसाठी असलेल्या ऍक्टिव्हिटी आहेत. त्याच्यामध्ये रिकाम्या जागा भरा, पंक्च्युएट the sentences, किंवा एखादा शब्द दिले असेल तर त्याच्यापासून वेगवेगळे 3-4 शब्द तयार करा, किंवा एखादा वेब डायग्राम दिला आहे त्याच्यामध्ये एखादा शब्द दिला आहे तर त्याच्याशी रिलेटेड शब्द लिहा. तर ह्या खूप सोप्या सोप्या ऍक्टिव्हिटी असतात, त्यामुळं आपण 6च्या 6 ऍक्टिव्हिटी सोडवाव्यात, जेणेकरून एखादी ऍक्टिव्हिटी आपली चुकली तर त्याचे गुण आपल्याला इतर ऍक्टिव्हिटीचे गुण मिळू शकतात. म्हणून आपण हे लक्षात असू द्यायचं की क्वेश्चन नंबर फर्स्ट हा जो 10 गुणांसाठी आहे तर त्याला किती वेळ देणं आवश्यक आहे हे सुद्धा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. तर तुम्ही जेव्हा ऍक्टिव्हिटी सोडवता तेव्हा टाइम मॅनेजमेंट सुद्धा करणं आवश्यक आहे. प्रत्येक सेक्शनला हा ठराविक वेळ आपण द्यावा आणि त्यानुसारच जर आपण आपली ऍक्टिव्हिटी सोडवला तर तुम्हाला व्यवस्थित गुण घेता येईल आणि आपली धावपळ होणार नाही परीक्षेमध्ये. जर आपण प्रत्येक सेक्शनला असे वेगवेगळे ठराविक मिनिट दिलात 180 मिनिटापैकी तर ते तुम्हाला सोपं जाईल आणि पुढच्या ऍक्टिव्हिटी सोडवताना ताण येणार नाही. ऍक्टिव्हिटीला वेळ देताना कसा वेळ डिवाइड करायचा हे एकदा लक्षात घ्या.
पहिलं सेक्शन, सेक्शन फर्स्ट जे लँग्वेज स्टडीचं आहे, जे 10 गुणांसाठी आहे, तर मित्रांनो त्याला फक्त 25 मिनिटं वेळ द्यायचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त एकही मिनिट जास्तीचा द्यायचा नाही. 25 मिनिटांमध्ये आपला पहिलं सेक्शन जे आहे लँग्वेज स्टडीचं ते पूर्ण झालंच पाहिजे. त्यानंतर मित्रांनो सेकंड सेक्शनकडे वळूया. सेकंड सेक्शन हा टेक्स्च्युअल पॅसेजेसवर असतो आणि तो 20 गुणांसाठी असतो. त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर सेकंड ए आणि सेकंड बी असे 10-10 गुणांसाठीचे दोन टेक्स्च्युअल पॅसेज असतात. मग मित्रांनो आता टेक्स्च्युअल पॅसेज सोडवताना काय काळजी घेणं आवश्यक आहे हे पहा की जेव्हा तुम्ही टेक्स्च्युअल पॅसेजच्या ऍक्टिव्हिटी सोडवता तर टेक्स्च्युअल पॅसेज अगोदर वाचायचा नाही, अगोदर त्याच्यावरचे प्रश्न वाचून घ्यायचे, कारण उत्तर शोधताना पुन्हा पुन्हा आपल्याला पॅसेज वाचायची गरज पडत नाही. म्हणून अगोदर जे दोन तुम्हाला टेक्स्च्युअल पॅसेज दिलेले आहेत तर ते पॅसेज न वाचता त्याखाली दिलेल्या ऍक्टिव्हिटी अगोदर वाचून घ्यायच्या आणि नंतर आपण पॅसेज वाचायचा. कारण जेव्हा तुम्ही ह्या ऍक्टिव्हिटी सोडवणार असता तर ते तुमचे उत्तर जे आहे तर तुम्ही पेन्सिलने मार्क करू शकता आणि त्यामुळे तुमच्या वेळेची बचत होऊ शकते. म्हणून मित्रांनो टेक्स्च्युअल पॅसेज सोडवताना हे काळजी घ्या की अगोदर तुम्ही ऍक्टिव्हिटी वाचून घ्या, अगोदर प्रश्न वाचा दोन्ही पॅसेजचे एका एकाने आणि नंतर आपण पॅसेज वाचा. समजा तुम्ही सेकंड ए सोडवत आहात तर अगोदर त्याच्या ऍक्टिव्हिटी 5 ज्या ऍक्टिव्हिटी आहेत तर त्या अगोदर वाचून घ्या आणि नंतर मग त्या पॅसेजकडे वळा, पॅसेज वाचून घ्या. कारण तुम्ही अगोदर ऍक्टिव्हिटी वाचल्यामुळं कशाचं काय उत्तर आहे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल आणि तुमच्या वेळेची बचत होईल. तर हे झालं सेकंड सेक्शन बद्दल. आणि त्यासाठी तुम्हाला जो 20 गुणांचं सेक्शन आहे तर त्याला फक्त अर्धा तास एवढा वेळ द्यायचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त एकही मिनिट एक्स्ट्राचा द्यायचा नाही, कारण होणारी धावपळ टाळण्यासाठी आपल्याला हे वेळेचं मॅनेजमेंट सुद्धा आवश्यक आहे. म्हणून सेक्शन सेकंड जे आहे तर ते 30 मिनिटांमध्ये आपलं पूर्ण झालं पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट सेक्शन जे आहे तर ते आहे थर्ड सेक्शन, पोएट्री सेक्शन, की जे 10 गुणांसाठी असते. तर मित्रांनो पोएट्री सेक्शनमध्ये तुम्हाला थर्ड ए आणि थर्ड बी असे दोन सबबिट असतात. तर त्यातली थर्ड ए ची ऍक्टिव्हिटी आहे तर ती एक टेक्स्च्युअल तुम्हाला पोएम दिली जाते आणि त्यावर काही 3 ऍक्टिव्हिटी असतात 5 गुणांच्या, तर त्या सोडवायच्या असतात. आणि थर्ड बी मध्ये तुम्हाला ऍप्रिशिएशन म्हणजे तुम्हाला जी सिलेबसला कोणतीही असलेली एक पोएम येते आणि त्याचं ऍप्रिशिएशन आपल्याला लिहिणं आवश्यक असतं. मग ते ऍप्रिशिएशन मध्ये title, poet, rhyme scheme, figures of speech आणि नंतर सेंट्रल आयडिया किंवा थीम त्या कवितेची. तर असं हे आपल्याला टॉपिक वाईज लिहायचं असतं. टायटलला अर्धा गुण असतो, पोएटला अर्धा गुण, नेम ऑफ the poet. त्यानंतर राईम स्कीमला 1 गुण, फिगर्स ऑफ स्पीच कोणताही एक फिगर्स ऑफ स्पीच उदाहरणासहित लिहायचा असतो, त्याला 1 गुण असतो आणि सेंट्रल आयडिया किंवा थीम तर त्याला 2 गुण, असे 5 गुणांचं डिव्हिजन असतं ऍप्रिशिएशन. त्यानंतर मित्रांनो सेक्शन थर्डला आपल्याला फक्त 25 मिनिटं द्यायची आहेत, 25 मिनिटाच्या वर एकही मिनिट द्यायचा नाही. हे वेळेचं मॅनेजमेंट तुम्ही सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा जो सेक्शन आहे, फोर्थ सेक्शन आहे, तर तो non textual passage. Non textual passage म्हणजे अनसीन पॅसेज, की जो तुम्हाला सिलेबसला नसलेला पॅसेज विचारला जातो आणि ह्यावरच्या ऍक्टिव्हिटी ज्या आहेत तर त्या 15 गुणांसाठीच्या असतात. तर त्यामध्ये क्वेश्चन नंबर 4A आणि 4B. तर 4A हा जो अनसीन पॅसेज आहे तर तो त्याच्या 5 ऍक्टिव्हिटी येतात आणि त्यानंतर क्वेश्चन नंबर 4B हा जो आहे तर तो समरी, म्हणजे तुम्ही जो अनसीन पॅसेज तुम्हाला आलेला आहे तर त्या अनसीन पॅसेजची समरी टायटल सहित आपल्याला लिहायची असते. आणि समरी लिहिताना एक लक्षात घ्या की समरी जेव्हा लिहितो तर तो भाग, तो जो पॅसेज आपल्याला दिलेला आहे तर तो 1/3 झाला पाहिजे. म्हणजे जर 15 ओळीचा पॅसेज आपल्याला आलेला असेल तर तो किमान 5 ओळीमध्ये आपण तो समराईज केला पाहिजे, त्याला सारांशामध्ये आपण रूपांतरित केलं पाहिजे. आणि हे करताना आपण जो पॅसेज वाचतो तर त्यातले जे महत्वाचे महत्वाचे वाक्य आहे तर ते अंडरलाईन करून घ्यायचे आणि नंतर मग त्या पूर्ण पॅसेजचा सार लिहून घ्यायचा. तर ही समरी तुम्हाला 5 गुणांसाठी असते, त्याच्यामध्ये टायटल सुद्धा आवश्यक आहे. आणि हे लिहिताना ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स होऊ द्यायच्या नाहीत. आणि मग ह्या सेक्शन 4 ला किती वेळ दिला पाहिजे, तर सेक्शन 4 जो आहे तर तो जो आहे तर तो 15 गुणांसाठी आहे आणि त्याला आपण किमान अर्धा तास वेळ देणं आवश्यक आहे. अर्धा तास हा वेळ तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर मित्रांनो पुढचा जो सेक्शन आहे तर तो क्वेश्चन 5 आणि 6चा सेक्शन 5 आहे, रायटिंग स्किल, जो 20 गुणांसाठी असतो. तर या 20 गुणांसाठी क्वेश्चन 5A मध्ये तुम्हाला लेटर्स येतात, ज्याच्यामध्ये फॉर्मल लेटर आणि इनफॉर्मल लेटर असे 2 लेटर असतात. त्यापैकी कोणत्याही एका आपल्याला लेटरची निवड करायची असते. मग हे निवड करताना आपण एक लक्षात असू द्या की आपण इनफॉर्मल लेटरच्या ऐवजी आपण फॉर्मल लेटरची निवड करावी, कारण फॉर्मल लेटरचा ठराविक साचा असतो आणि तो कमी ओळीमध्ये लिहायचा असतो आणि इनफॉर्मल लेटर तुम्ही निवडलं तर त्याला लिहायला वेळ जास्त लागू शकतो, लिहिणं जास्त असते आणि म्हणून त्याच्याऐवजी आपण फॉर्मल लेटरचीच निवड करावी, जी लिहायला सोपं आहे आणि कमी कमी शब्दामध्ये कमी ओळीमध्ये आपल्याला लिहिता येतं. म्हणून लेटर लिहिताना आपण फॉर्मल लेटरचाच विचार करावा. मग त्यानंतर क्वेश्चन नंबर 5B मध्ये असतो डायलॉग आणि स्पीच. तर मित्रांनो स्पीचपेक्षा माझ्या मते डायलॉग रायटिंगला तुम्ही प्रिफरन्स द्यायला हवा. दोन्हीपैकी एक सोडवायचे असते, 2 ऍक्टिव्हिटी असतात, तर त्याच्यापैकी आपण स्पीचपेक्षा डायलॉगला महत्त्व द्यावं, कारण डायलॉग जो आहे तो 5 गुणांसाठी असतो आणि त्यामध्ये 3 छोट्या छोट्या ऍक्टिव्हिटी असतात. एकामध्ये जम्बल्ड सेंटेन्सेस असतात, म्हणजे क्रम चुकून दिलेले वाक्य असतात. दुसऱ्यामध्ये 2 वाक्य रिकाम्या जागा असतात, तर त्या रिकाम्या जागा पूर्ण करायच्या असतात. आणि तिसरा जो आहे ऍक्टिव्हिटी ती 2 गुणांसाठीची, तर त्यामध्ये तुम्हाला मिनिमम 3 एक्सचेंजेस असलेला डायलॉग तयार करायचा असतो. एक टॉपिक दिला जातो आणि त्या टॉपिकवर तुम्हाला डायलॉग लिहिणं आवश्यक असते. म्हणून आपण स्पीचपेक्षा डायलॉगकडे फोकस असू द्यावा, डायलॉगकडे जास्त लक्ष द्यावं.
कारण त्याला कमी वेळ लागतो आणि लिहिणं सुद्धा कमी असते. त्यानंतर मित्रांनो, क्वेश्चन नंबर 6A जो रायटिंग स्किलचा आहे, तर त्यामध्ये इन्फॉर्मेशन ट्रान्सफर येतं, ज्याच्यामध्ये व्हर्बल टू नॉन व्हर्बल आणि नॉन व्हर्बल टू व्हर्बल असं इन्फॉर्मेशन ट्रान्सफरचे दोन ऑप्शन असतात आणि दोन्हीपैकी आपल्याला एकाची निवड करायची आहे. तर मी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सजेस्ट करू इच्छितो की आपण नॉन व्हर्बल टू व्हर्बल सोडवण्यापेक्षा व्हर्बल टू नॉन व्हर्बल या इन्फॉर्मेशन ट्रान्सफरला प्राधान्य द्यावं, कारण तिथे एक तुम्हाला डायग्राम असेल, एखादा चार्ट असेल, एखादा टेबल दिला असेल तर तो फक्त पूर्ण करायचा असतो. आणि जर तुम्ही non verbal to verbal जर सोडवायला गेला तर त्याला लिहावं जास्त लागतं आणि वेळही जास्त लागतो. म्हणून तुम्ही non verbal to non verbal या इन्फॉर्मेशन ट्रान्सफरला प्राधान्य द्यावं, कारण कमी वेळेमध्ये तो प्रश्न आपल्याला सोडवता येईल. त्यानंतर 6B मध्ये असतो न्यूज रिपोर्ट किंवा स्टोरी. तर या दोन्हीपैकी तुम्ही वेळेची जर तुम्हाला बचत करायची असेल तर तुम्ही न्यूज रिपोर्ट या टॉपिकला प्राधान्य द्यावं, कारण स्टोरी ही लांब लचक लिहावी लागते, वेळही जास्त लागतो आणि न्यूज रिपोर्टमध्ये आपल्याला हेडलाईन दिलेली असते आणि त्या हेडलाईनला फक्त एक्सपॅन्ड करायचं असतं आणि कमीत कमी ओळीमध्ये आपण न्यूज लिहू शकतो. म्हणून आपण स्टोरीच्या ऐवजी न्यूज रायटिंगला प्राधान्य द्यावं. तर ही या प्रश्नाबाबतची आपल्याला म्हणजे टाइम मॅनेजमेंट सांगता येईल. तर सेक्शन फिफ्थ जे आहे रायटिंग स्किलचं, तर त्याला किती वेळ द्यायचा आहे? तर मित्रांनो त्याला 45 मिनिटं एवढा वेळ द्यायचा आहे. 45 मिनिटाच्या वर एकही मिनिट आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा नाही. तर हे जे रायटिंग स्किलचं शिक्षण आहे तर ते 45 मिनिटांमध्ये आपलं पूर्ण झालं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट सेक्शन जे आहे सहावं सेक्शन, तर ते असतं स्किल डेव्हलपमेंटचं, ज्याच्यामध्ये तुम्हाला ABC म्हणजे क्वेश्चन नंबर 7 मध्ये ABC अशा 3 ऍक्टिव्हिटी असतात. पहिल्यामध्ये आपल्याला 4 शब्द लिहायचे सांगितलेले असतात, त्याच्या शब्दांचं मिनिंग असतं. 6 दिलेले असतात, 6 पैकी 4 लिहिणं अपेक्षित असतं. त्यानंतर बी मध्ये आपल्याला 2 सेंटेन्सेसचं त्याला आपण ट्रान्सलेशन करायचं असतं, भाषांतर करायचं असतं, ते 2 सेंटेन्सेस लिहायचे असतात. आणि सी मध्ये तुम्हाला 2 प्रावर दिल्या जातात आणि त्यापैकी एका म्हणीचं आपण आपल्या भाषेमध्ये भाषांतर करायचं असतं. तर ही 5 गुणांची ऍक्टिव्हिटी असते आणि मग ह्या ऍक्टिव्हिटीला आपण 10 मिनिटं एवढा वेळ देऊ शकता. तर असं एकंदरीत 170 मिनिटांमध्ये आपल्या ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी पूर्ण झाल्या पाहिजे. मग राहिलेली 10 मिनिटं, राहिलेल्या 10 मिनिटांमध्ये काय करायचं, तर आपण जी जी ऍक्टिव्हिटी सोडवली आहे तर त्या ऍक्टिव्हिटी आपण चेक करून घ्यायच्या, कुठं चूक झाली असेल तर ती चूक सुधारून घ्यायची. आणि काही उत्तरांमध्ये आपले काही महत्वाचे वाक्य आहेत, काही आपण लँग्वेज फोकस केलेली असते तर त्या आपण त्याला अंडरलाईट करायचं किंवा हायलाइट करून घ्यायचं की जेणेकरून आपण लिहिलेलं उत्तर त्या परीक्षकाच्या नजरेमध्ये येईल. तर मग मित्रांनो हे झालं आपल्या या टाइम मॅनेजमेंट बद्दलचं की कोणत्या सेक्शनला किती वेळ द्यायचा आणि कोणत्या सेक्शनपैकी कशाची निवड करायची. आता आपण वळूया की आपण काही ट्रिक्स वापरायच्या, तर त्या कोणत्या ट्रिक्स आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला चांगले गुण मिळू शकतात. तर त्यातली पहिली ट्रिक्स आहे मित्रांनो, परीक्षेमध्ये आपली धांदन उडू नये, आपला गोंधळ होऊ नये म्हणून अगोदर आपण जेव्हा आपल्याला उत्तरपत्रिका प्रोव्हाइड केली जाते तेव्हा आपण उत्तरपत्रिका व्यवस्थित आहे का, त्याची पानं काही फाटलेली आहेत का किंवा शिलाई उसवलेली आहे का, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. त्यानंतर जेव्हा तुम्हाला प्रश्नपत्रिका किंवा ऍक्टिव्हिटी शीट दिली जाईल तर ती सुद्धा आपण चेक करून घ्यायची, त्यातली सर्व पेजेस आहेत का, एखादं पेज गहाळ झालेलं आहे का किंवा फाटलेलं आहे का, हे चेक करून घ्यायचे. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही जेव्हा हे सेक्शन आता आपण जे पाहिले तर ते प्रत्येक सेक्शन सुरुवात करताना ते नव्या पेजवर त्याची सुरुवात करायची. समजा पहिले सेक्शन आपलं अर्ध्या पेजवर एक पेज आणि पुढचं पेज अर्ध झालेलं आहे तर लगेच आपण दुसऱ्या सेक्शनला सुरुवात करायची नाही, तर आपलं दुसरं सेक्शन नव्या पेजेसवर सुरू झालं पाहिजे. म्हणजे ही काळजी आपण घेणं आवश्यक आहे. Every section should begin with a new page. एका नवीन पेजवर आपण पहिल्या प्रत्येक सेक्शनची सुरुवात करायला हवी. त्यानंतर उत्तरपत्रिका जेव्हा तुमच्या हातामध्ये येते तेव्हा तुम्ही you should margin it properly. तुम्ही जेव्हा एखादी उत्तरपत्रिका, काही विद्यार्थ्यांना सवय असते की ते उत्तरपत्रिकेचे समजा हे पेज आहे तर याही बाजूने मार्जिन करतात आणि याही बाजूने, तर तुम्हाला ऑलरेडी मार्जिन दिलेली असते, तर त्याच्या बाजूला जर तुम्हाला वाटत असेल की सब बीट आपण टाकण्यासाठी एखादी छोटी मार्जिन करावी तर ती करू शकता, परंतु या इकडल्या साईडला पेजेसच्या राईट साईडला, आपल्या राईट साईडला वेगळी मार्जिन मारण्याची आवश्यकता नसते. म्हणून मार्जिन आणि आपण जी दिलेली मार्जिन आहे त्याच्या बाजूला एक छोटी मार्जिन आपल्या सब टॉपिक टाकण्यासाठी, सब बीट टाकण्यासाठी लिहू शकता. कारण जेव्हा तुमचा जो एक्झामिनर आहे पेपर तपासताना मार्जिनच्या बाजूला जर आपण सगळे पॉईंट टाकत बसलो तर ते गिजगिज होऊन जाईल, त्याच्यामध्ये जास्त मजकूर होईल आणि मग ते व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून मार्जिन सुद्धा आपण करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमची हँडरायटिंग याकडे आपण लक्ष असू द्या. लिहिताना आपण व्यवस्थित आणि सुवाच्य असं लिहावं, वाचायला येईल, neat and clean. Your handwriting should be neat and clean. कारण हँडरायटिंगवर सुद्धा तुमचं प्रदर्शन, तुम्ही कसं प्रदर्शन करत आहात, तुम्ही कसं त्या प्रेझेंटेशन करत आहात तुमच्या आन्सर शीटचं, तर त्यावर सुद्धा तुमचे मार्क डिपेंड असतात. किमान तुम्ही हस्ताक्षर जर चांगलं काढलं तर प्रत्येक प्रश्नाला आपल्याला गुण तरी वाढून मिळतो. म्हणून आपण हँडरायटिंग व्यवस्थित लिहिणं आवश्यक आहे. घाई गडबडीत कसंही लिहायचं नाही, तर दिलेल्या वेळेनुसार आपण जो ठराविक वेळ प्रत्येक सेक्शनला दिलेला आहे तर त्यामध्येच आपण आपली ऍक्टिव्हिटी पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा. कारण ती त्या वेळेमध्ये ऍक्टिव्हिटी पूर्ण केली तर पुढच्या ऍक्टिव्हिटी आपल्या घाईघाईमध्ये सोडवल्या जाणार नाहीत आणि आपलं हस्ताक्षर वाईट होणार नाही किंवा गिजगिज होणार नाही. म्हणून आपण हस्ताक्षर व्यवस्थित काढायचे, नीट अँड क्लीन, वाचता यावं असं आपलं हस्ताक्षर असलं पाहिजे. त्यानंतर प्रत्येक प्रश्न सोडवल्यानंतर मित्रांनो आपण दोन लाईन करून घ्यायच्यात, म्हणजे आडव्या लाईन आपल्या उत्तरपत्रिकेवर, की जेणेकरून आपला प्रश्न अलग अलग दिसला पाहिजेत आणि तो त्या आपला जो एक्झामिनर आहे, पेपर तपासणारा जो एक्झामिनर असेल, तर त्याच्यासमोर आपलं एक वेगळं इम्प्रेशन जाईल की खरंच या मुलाने वर्षभर मेहनत घेतलेली आहे आणि त्याला पेपर कसा सोडवावा ह्याचं संपूर्ण नॉलेज आहे, असं त्याचं मत होतं. आणि म्हणून मग आपल्याला गुणदान करताना सुद्धा तो त्या दृष्टीने त्याचा विचार करत असतो. म्हणून आपण प्रत्येक प्रश्न झाल्यानंतर 2 लाईन करून घ्यायच्यात की जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपला सेपरेट वाटला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, लिहिताना आपण व्यवस्थित आणि घाईघाईनं लिहायचे, फास्ट लिहायचे, पण अक्षर चांगलं असू द्यायचे, कारण आपल्याला वेळेचं मॅनेजमेंट करायचं आहे आणि सर्व 6 सेक्शन आपल्याला ठराविक वेळेमध्ये पूर्ण करायचे असतात, म्हणून आपण तेवढ्याच वेगानं सुद्धा लिहिणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, याप्रमाणे आपण 10वीचा इंग्रजीचा ऍक्टिव्हिटी शीट किंवा प्रश्नपत्रिका सोडवताना काय काय काळजी घेणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच्या वेगवेगळ्या ट्रिक्स आणि कोणत्या ऍक्टिव्हिटीला किती वेळ द्यायचा आहे, त्यापैकी आपण कोणती ऍक्टिव्हिटी दिलेल्या ऍक्टिव्हिटीपैकी सोडवायची हे जाणून घेतलं. मित्रांनो, निश्चितच तुम्ही पूर्ण वर्षभर अभ्यास केलेला आहे, त्यामुळे तुमचा पेपर एकदम व्यवस्थित जाणार आहे. आणि तुम्हाला जेव्हा काही अडचणी असतात तेव्हा बिनधास्त राहा, आम्ही सर्व शिक्षक तुमच्यासोबत आहोत. तुम्हाला काही अडचण असेल तर आपण आपल्या शिक्षकांशी संवाद साधा, त्यांच्याकडून काही एखाद्या प्रश्नाबद्दल आपल्याला काही डिफिकल्टी असेल तर ती तुम्ही त्याचे निश्चित निराकरण करून घेऊ शकता. मित्रांनो, तुमच्या या येणाऱ्या परीक्षेसाठी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. Keep learning, keep growing. Thank you for watching.